पोलीस गाडीवर दगडफेक, 125 जणांवर गुन्हे दाखल. नांदणी हत्ती मिरवणुकीतील प्रकार. नांदणी येथील स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठातील महादेवी हत्तीणीचा राधेकृष्ण एलिफंट वेलफेअर ट्रस्ट, जामनगर, गुजरात येथे हस्तांतरण करण्यासाठी सोमवारी रात्री काढण्यात आलेल्या मिरवणुकीदरम्यान मोठा गोंधळ झाला. हत्तीणीला रोखण्याचा प्रयत्न करत जमावाने पोलिसांवर आणि सरकारी वाहनांवर दगडफेक केली. या दगडफेकीत 12 पोलीस कर्मचारी जखमी झाले, तसेच वाहनाचे मोठे नुकसान झाले. या प्रकरणी शिरोळ पोलिसांनी 39 आरोपींसह 100 ते 125 अनोळखी इसमांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. अधिक माहिती अशी, नांदणी येथील स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठातील महादेवी हत्तीणीला नेण्यावरून गेल्या 2 दिवसापासून वाद सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयाने हत्तीनेबाबत निर्णय दिल्याने सोमवारी सायंकाळी नांदणी येथे मिरवणूक काढून हत्तीला पाठवण्यात येणार होते. या मिरवणुकीदरम्यान नांदणीतील भरत बँक चौक ते दिगंबर जैन अतिशय क्षेत्र परिसरात संशयित आरोपींनी पोलिसांच्या बंदोबस्ताला न जुमानता जोरदार विरोध करत शासकीय कामात अडथळा आणला. यामध्ये पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांच्यासह 12 पोलीस कर्मचारी जखमी झाले असून 7 शासकीय वाहनांचे अंदाजे 1.5 लाख रुपयांचे नुकसान झाले. या प्रकरणी स्वप्नील इंगळे, भूषण भरत मोगलाडे, रतन संजय चौगुले, पारस विश्वजित मगदुम, अमन रिजवान सनदी, प्रतीक चौगोंडा समगे, आकाश गणपती मिरजकर, कुमार सिद्धू माने, कुलभूषण कुमार पाटील, सुशांत शांतीनाथ दह्याडे, नितांत शांतीनाथ घबाडे, संस्कार संजय पाटील, सूरज सुनील सावगावे, अक्षय महावीर मानगावे, नागेंद्र कल्लाप्पा मानगावे, वैभव भाऊसो मानगावे, अक्षय अनिल ऐनापुरे, चेतन अजित ऐनापुरे, रोहित राजेंद्र लाले, भूषण गोपाळ उळागड्डे, सम्मेद लाले, प्रशांत कुगे, सौरभ जांगडे, राहुल सर्जेराव पाटील, प्रतीक महावीर मगदुम, वर्धमान मादनाईक, प्रथमेश महावीर मादनाईक, आदित्य मादनाईक, अनिकेत दीपक चौगुले, गोमटेश अजित पाटील, सक्षम धन्यकुमार पाटील, सुधीर पाटील, पार्श्व पाटील, सागर शंभू शेटे, डॉक्टर सागर पाटील, स्वस्तिक पाटील, दीपक कांबळे आणि 100 ते 125 अनोळखी व्यक्तींविरुद्ध विविध गंभीर कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यापैकी एका अल्पवयीन मुलीसह 8 जणांना पोलिसांनी अटक केली असून त्यांना आज मंगळवार दिनांक 29 जुलै रोजी दुपारी 3:30 वाजता जयसिंगपूर येथील न्यायालयात उभे केले असता 3 दिवसाची कोठडी सुनावली आली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड करीत आहेत. Vasundhara Shakti News साठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.